जय श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला दाखवणार आहे धाब्यावरती आक्खा मसूर कसा बनतो. धाबा स्टाईल आक्खा मसूर मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याची रेसिपी तुम्हाला खूप सोप्या पद्धतीने मी शिकवणार आहे, ते तुम्ही नक्की व्यवस्थित पहा, लक्ष देऊन पहा. तुम्हाला तर मी आता ही धाबा स्टाईल आक्खा मसूर रेसिपी दाखवत आहे. आता एक जाड पातेलं मी असं गॅसवर ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी एक दोनशे ग्रॅम तेल घालणार आहे. आता हे तेल एकदम कडक गरम झालेलं आहे, याच्यामध्ये मी थोडे जिरे घालणार आहे. आता यात यामध्ये मी हा बारीक कट केलेला कांदा घालणार आहे. हा कांदा हाय फ्लेमवरती आपण भाजून घ्यायचा आहे. आक्खा मसूरसाठी कांदा हा भरपूर लागतो आणि कांदा भाजण्याची प्रोसेसला आपण टाळाटाळ करायची नाही आहे. कांदा पूर्ण छान फ्राय करून घ्यायचा आहे, लालसर होईपर्यंत कांदा आपण याच्यामध्ये भाजून घ्यायचा आहे. आता कांदा आपला छान भाजलेला आहे. आता या स्टेपला आपण याच्यामध्ये एक महत्त्वाचा इन्ग्रेडियंट्स घालायचा आहे आणि तो घातल्याशिवाय धाब्यामधला किंवा स्पेशल आक्खा मसूर हॉटेलमधला आक्खा मसूर तयारच होत नाही. तो म्हणजे आहे हा खाण्याचा सोडा. हा खाण्याचा सोडा मी एक चमचा याच्यामध्ये घालतो आणि सगळं असं छान परतून घेतो. सोडा घातल्यानंतर हा कांदा पूर्णपणे विरघळून याची एक पेस्ट ग्रेव्ही तयार होते आणि जो आक्खा मसूर खाताना आपल्याला छान असा सुगंध येतो किंवा खावाच वाटतो, तर तो ह्या ट्रिकमुळे. सोडा घातल्याशिवाय असा आक्खा मसूर तयारच होत नाही. हे बघा, आता याची ग्रेव्ही व्हायला चालू झालेली आहे. आता बघा याची कशी ग्रेव्ही तयार होत आहे. अशी आता ह्या स्टेपला अशी ग्रेव्ही तयार झाल्यानंतर थोडा वेळ थांबायचं आहे, याला याचं जे पाणी सुटलेलं आहे ते आटू द्यायचं आहे आणि मग याच्यामध्ये आपण बाकीचे इन्ग्रेडियंट्स घालायचे आहेत. आता या स्टेपला मी याच्यामध्ये ही कांदा लसूण चटणी आहे ती मी याच्यामध्ये दोन चमचे घालणार आहे. एक, दोन. कोणतीही कांदा लसूण चटणी तुम्ही वापरू शकता जी आपल्याकडे अवेलेबल आहे ती. आणि एक चमचा मिरची पूड, बॅडगी मिरची पूड आहे ही, ही एक चमचा मी याच्यात घालणार आहे. आता हे आपण सगळं छान असं भाजून घ्यायचं आहे याच्यामध्ये, या मसाल्यामध्ये. तर याच्यामध्ये मी थोडीशी हळद घालतो.
बरेच हॉटेलमध्ये आक्खा मसूर बनवताना याच्यामध्ये कलर वापरतात, जेणेकरून मसूर असा एकदम काळा दिसावा, पण आपण याच्यामध्ये कलर वापरायचा नाही आहे आणि काही आवश्यकता नाही आहे की कलर वापरायचा, ह्याला ऑटोमॅटिकली कलर असा काळपट येतोच. आता हे कांदा लसूण चटणी आणि हे मिरची पूड जे घातलेलं आहे ते छान आपण या मसाल्यामध्ये भाजून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये आपण जर कच्चा आक्खा मसूर जर घालायचा असेल तर पहिल्यांदा एक अर्धा तास त्याला भिजत घालायचं आहे पाण्यामध्ये आणि मग मसूरच्या डबल पाणी घालून तो याच्यामध्ये ह्याच याच्यात गरम पाणी घालायचं आणि तो उकळल्यानंतर याच्यामध्ये तो शिजवून घ्यायचा आहे. तर सोपी पद्धत अशी की असा मसाला तयार करायचा आणि कुकरला एक दोनच शिट्टी देऊन मसूर शिजवून घ्यायचा आणि मग याच्यामध्ये जो शिजलेला मसूर घालायचा आणि आपल्याला जसा लागेल, जेवढं घट्ट जेवढं पातळ लागेल त्या हिशोबानं आपण याच्यामध्ये पाणी ॲड करून तो मसाला तयार करू शकतो, आक्खा मसूर तयार करू शकतो. आता हा अख्खा मसूरचा मसाला तयार झालेला आहे. हा अशा पद्धतीनं मी मसूर शिजवून घेतलेला आहे कुकरला. दोनच शिट्ट्या मी याच्यामध्ये दिलेल्या आहेत. मसूर मी आधी भिजत वगैरे काही घातला नव्हता, डायरेक्ट याच्यामध्ये दोन शिट्ट्या मी दिलेल्या आहेत, जेणेकरून आपल्याला फास्टमध्ये ही रेसिपी करता येईल. आता ह्या मसाल्याला बघा किती छान नॅचरल कलर आलेला आहे. याच्यामध्ये कलर वगैरे मी काहीसुद्धा वापरलेला नाही आहे. आता याच्यातलं पाणी सगळं वाट आटलेलं आहे. आता याच्यामध्ये जो मसूर मी शिजवून घेतला आहे तो याच्यामध्ये ॲड करणार. आता सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपण. हा मसूर तयार होतानाच तुम्हाला जाणवेल की हा हा धाबा स्टाईल मसूर झालेला आहे. तसा आपल्याला त्याचा एक सुगंध वास असा छान येतो आणि खूप असं खावंसं वाटतं हा मसूर. आणि याचं डिटेल प्रमाण, याची डिटेल रेसिपी मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला देणार आहे. तिथून तुम्ही सर्व साहित्य किती प्रमाणात घ्यायचं आहे, किती घ्यायचं आहे हे तुम्हाला तिथं तुम्हाला कळेल. फक्त स्टेप तुम्ही ह्या पद्धतीनं फॉलो करा, नक्की तुमचं त्या टाईपच आक्खा मसूर होईल. आणि तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली ही मला नक्की कळवा कमेंटमध्ये. आता याच्यामध्ये आपण हवं असल्यास थोडं पाणी घालायचं आहे. तर यामध्ये मी थोडं पाणी ॲड करतो. आता याला पाच ते दहा मिनिट आपण बारीक गॅसवर शिजवून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मी थोडं मीठ घालतो. याच्यामध्ये आपल्याला इतर कोणताही मसाला वापरायचा नाही आहे. हवा असल्यास याच्यामध्ये फक्त आपण किचन किंग मसाला वापरू शकतो. दुसरा मसाला वापरल्यानंतर याची जी ओरिजिनल टेस्ट असते ती बदलते.
आता हा आक्खा मसूर रेडी झालेला आहे, प्लेटिंग पण झालेला आहे आणि हे मसूर खाण्यासाठी आपले एक गेस्ट आलेला आहे आणि आपण त्या गेस्टलाच आपण विचारूया की हा आक्खा मसूर कसा झाला आहे. तर हा आक्खा मसूर कसा झाला आहे तुम्ही जरा टेस्ट करून मला एकदा सांगा.
एक नंबर, अतिउत्तम आक्खा मसूर बनवलेला आहे.